नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा Digital Shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. रोजच्या रोज टोमॅटोचे बाजारभाव तेजीमंदी रिपोर्ट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. रोजच्या रोज बाजारभाव मिळतील. सुरुवात करणार आहे आपण कोल्हापूर बाजार समितीपासून. इथं क्विंटलमध्ये भाव दावलेले आहे, ते आपण किलोमध्ये सांगणार आहे. आवक होती चारशे शेहेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर होता पाच रुपये, जास्तीत जास्त वीस रुपये प्रति किलो. पुणे मांजरीमध्ये पाचशे बावन्न क्विंटलची आवक होती, कमीत कमी चौदा, जास्तीत जास्त तेवीस रुपये प्रति किलो. पुढील बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर, आवक होती ब्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दहा रुपये, जास्तीत जास्त पंधरा रुपये प्रति किलो. काल संध्याकाळची पाटणची आवक होती कमीत कमी नऊ, जास्तीत जास्त नऊ क्विंटलची, कमीत कमी पंधरा, जास्तीत जास्त वीस रुपये प्रति किलो. काल संगमनेर बाजार समितीमध्ये चार हजार सहाशे वीस क्विंटलची आवक झाली होती. आवकेत घट आहे, कमीत कमी पाच रुपये होता, जास्तीत जास्त वीस रुपये किलो भाव होता. पुढील बाजार समिती खेड चाकण, आवक होती तीनशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दहा रुपये, जास्तीत जास्त वीस रुपये प्रति किलो. पुढील बाजार समिती आहे श्रीरामपूर, आवक होती सदोतीस क्विंटलची, कमीत कमी वीस रुपये, जास्तीत जास्त पस्तीस रुपये प्रति किलोपर्यंत टोमॅटो विकलेले आहेत टॉपचे वकल. सातारामध्ये एकोणसाठ क्विंटलची आवक झाली होती, कमीत कमी दर आठ रुपये, जास्तीत जास्त दहा रुपये प्रति किलो होता. राहतामध्ये अडतीस क्विंटलची आवक झाली होती, कमीत कमी दर सात रुपये होता, जास्तीत जास्त सोळा रुपये प्रति किलोपर्यंत होते. काळमेश्वरमध्ये वीस क्विंटलची आवक झाली होती, कमीत कमी दर होता वीस रुपये, जास्तीत जास्त पंचवीस रुपये प्रति किलो. अकलूज बाजार समितीमध्ये अठरा क्विंटलची आवक झाली होती, कमीत कमी दर दहा रुपये होता, जास्तीत जास्त दर बावीस रुपये प्रति किलो. अमरावती बाजार समितीमध्ये एकशे आठ क्विंटलची आवक झाली होती, कमीत कमी दहा रुपये, जास्तीत जास्त चौदा रुपये प्रति किलो. पुढील बाजार समिती आहे पुणे. पुण्यामध्ये सुद्धा टोमॅटो आवकेत मोठी घट झालेली आहे. व आवक होती चौदाशे चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर होता दहा रुपये, जास्तीत जास्त बावीस रुपये प्रति किलोपर्यंत पुण्यामध्ये टोमॅटो विकलेले आहेत. पुणे खडकीमध्ये सतरा क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर सात, जास्तीत जास्त चौदा रुपये प्रति किलो. पुणे पिंपरीमध्ये एकोणीस क्विंटलची आवक होती, कमीत कमी बारा, जास्तीत जास्त सोळा रुपये प्रति किलो. नागपूरमध्ये नऊशे क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर पंधरा रुपये होता, जास्तीत जास्त सत्तावीस रुपये प्रति किलोपर्यंत टॉपचे वकल विकलेले आहेत नागपूर बाजार समितीमध्ये. टोमॅटोचे दर सुधारायला चांगले लागले आहेत आणि आवकेत मोठी घट व्हायला लागलेली आहे. पुढील बाजार समिती आहे मंगळवेढा, आवक होती अठ्ठावन्न क्विंटलची, कमीत कमी दर एक हजार दहा रुपये आणि जास्तीत जास्त वीस रुपये प्रति किलो. पुढील बाजार समिती आहे कामठी. कामठीमध्ये पस्तीस क्विंटलची आवक होती, कमीत कमी वीस रुपये, जास्तीत जास्त तीस रुपये प्रति किलोपर्यंत विकलेले आहेत टॉपचे वकल. पनवेल बाजार समितीमध्ये सातशे पंच्याऐंशी क्विंटलची आवक होती, कमीत कमी चौदा, जास्तीत जास्त सोळा रुपये प्रति किलो. महाराष्ट्रातली मुंबई बाजार समितीमध्ये पंचवीसशे पन्नास क्विंटलची आवक होती, तरी कमीत कमी भाव पंधरा होता आणि जास्तीत जास्त पंचवीस रुपये प्रति किलो. पुढील बाजार समिती आहे रत्नागिरी, आवक होती पाचशे नव्वद क्विंटलची, कमीत कमी वीस रुपये, जास्तीत जास्त अठ्ठावीस रुपये प्रति किलो. जळगाव बाजार समितीमध्ये एकशे दहा क्विंटलची आवक झाली ती कमीत कमी आठ रुपये, जास्तीत जास्त पंधरा रुपये प्रति किलो. भुसावळमध्ये आवक होती चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर पंधरा आणि जास्तीत जास्त पंचवीस रुपये प्रति किलोपर्यंत टॉपचे उकल विकलेले आहेत. काल संध्याकाळी जन्नूर, नारायणगाव, नाशिक बाजार समितीमध्ये टोमॅटोची आवक मोठ्या प्रमाणात घटलेली आहे, तिथे सुद्धा तीस पस्तीस रुपये प्रति किलोपर्यंत टोमॅटो विकलेले आहेत. असेच रोजच्या रोज चढ उतार टोमॅटोचे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान. धन्यवाद.